नमस्कार, मी चैताली, मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथे बनवणार आहे लाडू, डिंकाचे लाडू म्हणायला हरकत नाही. इथे मी फक्त खारीकच्या ऐवजी शेंगदाणे घेणार आहे. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे आहेत हे हे छान मंद आचेवर तडतडेसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, छान क्रिस्पी. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. आता हे मी एका ताटलीमध्ये ट्रान्सफर करते. आणि आता यामध्येच आपल्याला बदाम घेतलेले आहेत. मी इथे शंभर ग्रॅम बदाम आहेत हे. हे सुद्धा छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आणि बदाम भाजत आले की यामध्येच आपल्याला काजू टाकायचे आहेत. काजू मी पहिल्यांदा यासाठी भाजून नाही घेतले कारण की काजू पटकन भाजले जातात, म्हणून मी पहिले बदाम भाजून घेतले आणि नंतर काजू भाजले. तर आता हे सुद्धा मी ट्रान्सफर करते. आणि याच कढईमध्ये मी आता पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. पंपकिन सीड्ससुद्धा खूप हेल्दी असतात. तर इथे पंपकिन सीड्ससुद्धा मी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, खूप छान लाडू होतात. आणि पंपकिन सीड्ससुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. आणि पंपकिन सीड्स आता छान भाजत आलेले आहे. तर मी यामध्येच आपल्याला पांढरे तीळ घालणार आहे. तर पांढरे तीळसुद्धा शंभर ग्रॅम आहेत. अगदी अचूक प्रमाण आहे हे. या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर खूप छान आणि टेस्टी होतात आणि लहान मुलांना खूप आवडतील आणि पौष्टिक देखील आहे. तर हे तीळसुद्धा आपण छान भाजून घेतले आहेत. आता हे तीळ आणि पंपकिन सीड्स हे आपल्याला वेगळे काढून घ्यायचे आहेत. आता हे का काढून घ्यायचे आहेत हे तुम्हाला मी नंतर शेवटी सांगते. ते आपल्याला वेगळे ताटलीत काढून घेतले मी हे. आणि आता यामध्ये मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा रेडीमेड आहे. तुम्ही जर सुका नारळ आणून तो किसून घेतलात तर खूपच छान उत्तम आहे. पण माझी तशी परिस्थिती नाही आहे की मी खोबरं आणून किसू शकते, तर इथे मी रेडीमेडच घेतलेला आहे.
तर हा सुद्धा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जास्त कलर चेंज होईपर्यंत नाही भाजायचा, कारण की ऑलरेडी हा बारीक किसलेला आहे, त्यामुळे पटकन करपण, म्हणून मी हा भाजून झालेला आहे आता. तर हा सुद्धा मी ट्रान्सफर करते. तर आता मी या कढईमध्ये इथे तूप घेतलं आहे, दोन ते तीन चमचे तूप आहे हे. तर या तुपामध्ये मी आता डिंक भाजून घेणार आहे. छान फुलेपर्यंत आपल्याला यामध्ये डिंक भाजून घ्यायचं आहे. खूप छान फुललेला आहे. तर डिंक सु डिंक इथे मी पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. छान असा मस्त फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर आता हा डिंकसुद्धा तुम्ही वेगळाच काढून घ्यायचा आहे वेगळ्या ताटलीमध्ये, कारण की हा डिंक आपण तुपामध्ये भर भाजलेला आहे आणि भरडताना तो भांड्याला चिकटतील म्हणून हा वेगळा काढून घेतला आहे. आणि यामध्येच थोडंसं तूप आहे, तर त्या तुपामध्येच मी ते एक चमचा मेथी दाणे घेतले. तर हे छान असे एकदम मीडियम भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये, जास्त नाही, नाही तर ते करपतील. तर तुम्ही पाहू शकता मी लगेचच काढून घेतले, कारण की तूप ऑलरेडी गरम होतं. तर आता इथे मी यामध्ये सूर्यफुलाच्या बिया आहेत ह्या, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही वॉटरमेलन सीड्स घेतले तरी चालतील, माझ्याकडे ते आत्ता अवेलेबल नाही आहेत, तर इथे मी सूर्यफुलाच्या बिया वापरल्या. तर यासुद्धा मी छान तुपामध्ये भाजून घेतल्यात. या मी आता त्या डिंक जेवढे साहित्य आपण तुपामध्ये भाजलेलं आहे ते सगळं आपल्याला वेगळं काढून घ्यायचे. तर इथे पाहू शकता तुम्ही डिंक, वॉटरमेलन सीड्स आणि पंपकिन आणि तीळ आणि गूळ हे सगळं मी वेगळं वेगळं ठेवलेलं आहे. आता हे मिश्रण छान थंड करून घेतलेलं आहे मी. तर आता हे आपल्याला बारीक करायचे. तर इथे मी पहिल्यांदा तीळ आणि पंपकिन सीड्स भरडून घेणार आहे, जास्त बारीक नाही करायचं, कारण की ते ज त्याचा क्रंचीनेस जो असतो तो छान लागतो दाताखाली आला की, त्यामुळे हे मी जास्त बारीक नाही करणार, ओबडधोबडच भरडून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी, फक्त दोनदाच प्लस केले. हे पहा, अशा प्रकारे हे भरडून घ्यायचं आहे. तर हे मी आता वेगळंच ठेवतीये.
आता यामध्ये मी आपले शेंगदाणे, बदाम आणि खोबऱ्याचं किस हे सगळं थोडं थोडं घेणार आहे. आणि आता यामध्ये आपल्याला डिंक, कारण की डिंक आपल्याला वेगळा दळता येणार नाही, कारण की तो चिकटतो, म्हणून आपण यामध्येच थोडा थोडा टाकून भरडून घ्यायचा आहे. हे पहा, मी बारीक दळून घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त असं म्हणजे मोठं मोठं हवं असेल, थोडं भरडले टाईप, तर तुम्ही तसं देखील ठेवू शकता. इथे मी छान बारीक पूड केलेली आहे. तर असेच मी आता अजूनही सगळं सर्व साहित्याची मी छान बारीक पूड करून घेते. प्रत्येक वेळेस थोडं थोडं घेऊन डिंक बारीक करून घ्यायचं आहे त्यामध्ये. आता इथे मी गूळ टाकणार आहे, पण हे खूप जास्त वाटते, त्याच्यामुळे मी पहिलं भरडून घेते. तर हे खूप जास्त आहे म्हणून मी आता थोडंसं कमी करते आणि मग यामध्ये मी गूळ ॲड करून पुन्हा बारीक पूड करून घेणार आहे. हे पहा, छान बारीक झालेली आहे. आता हे आपल्या उरलेलं जे होतं ते सुद्धा मी बारीक छान करून घेते. आता इथे आपले सगळे जिन्नस छान बारीक दळून झालेले आहेत. हे पहा, छान मस्त बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. तर तुमच्या जर लाडूला बाइंडिंग नाही आली तर घाबरायचं नाही आहे, त्यामध्ये तुम्ही तूप ॲड करू शकता.
पण मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर लाडू फसणार नाही, बाइंडिंग येतेच त्याला. आणि नाहीच आली तर तुम्ही तूप टाकू शकता, अदरवाईज थोडंसं गव्हाचं पीठ तुपामध्ये परतून टाकलं तरी त्याला बाइंडिंग येते. तर इथे मी लाडू वळते, मला लाडू वळता येणार नाहीत, तर इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे लाडवाला आकार दिलेला आहे. तर माझा हा शेप तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी असे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर हे तुम्हाला कसे वाटले आणि आणि व्हिडिओ आवडला तर मला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.